12व्या शतकात दिव्यत्वाच्या पाऊल खुणा ज्या मातीत उमटल्या ती पवित्र माती म्हणजे महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात गोदावरी नदीच्या काठी वसलेले डोमेग्राम होय. डोमेग्राम हे श्रीरामपूर ते नेवासा या मार्गावरील भोकर गावापासून 9 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच टाकळीभान या गावापासून उत्तरेस 7 किलोमीटर अंतरावर आहे. आजचे कमालपूर हे 12व्या शतकातील डोमेग्राम या नावाने ओळखले जात होते. डोंबाई या तत्कालीन ग्रामदेवतेवरून हे नाव रूढ झाले होते.
डोमेग्राम या गावाला सध्याला कमालपूर या नावाने ओळखलं जातं. मुस्लिम राजवटीमध्ये काही गावाचे नाव बदलले गेली, जसे खातेगावचं हमरापूर, गव्हाणचं ममदापूर, तसं डोमेग्रामचं कमालपूर असं झालं. परंतु मानभावी ग्रंथामध्ये आणि समाज जीवनामध्ये डोमेग्राम हा शब्द रूढ आहे.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे डोमेग्राम येथील 3 मठांमध्ये 6 महिने वास्तव्य झाले. mahanubhav संप्रदायातील लीळा चरित्र व स्थानपोथी या प्रमुख ग्रंथांचा आधार घेऊन 12व्या शतकातील त्रयमठ आज आपण अनुभवण्याचा प्रयत्न करूया. नाशिक त्र्यंबकेश्वर पासून उभय गोदावरीच्या तीरी खेळ क्रीडा करीत श्री चक्रधरांचे आगमन या डोमेग्रामीच्या त्रयमठामध्ये झाले. गावाच्या वायव्य दिशेला उंच भूभागावर असणारे हे वैभवशाली असे 3 मठ होय. महाद्वारातून आत प्रवेश केला की प्रथम केशव मठ म्हणजेच प्रसन्न मठ, मध्ये नारायण मठ म्हणजेच उंच मठ व शेवटी नृसिंह मठ म्हणजेच राजमठ असे क्रमाने येतात.
या तिन्ही मठांना चहू बाजूंनी भक्कम असा परकोट होता. त्यास जगती असेही म्हणत. या जगतीचे मुख्य प्रवेशद्वार दक्षिणाभिमुख होते, त्यास महाद्वार म्हणत. या जगतीलगत चार स्वतंत्र पटिशाळा होत्या. महाद्वारामधून आतमध्ये प्रवेश करत असताना पश्चिम बाजूला तीन खणांची पटिशाळा होती. मधल्या खणामध्ये कदाकाळी गोसावी यांना आसन होत होते. महाद्वाराच्या पूर्व बाजूला एक पटिशाळा होती, म्हणजेच सुवेर स्थान होय. त्याच्याच पुढे पूर्व भिंतीला लागून चार खांबांची पटिशाळा होती. येथे स्वामी कदाकाळी वेढे करीत असत. परकोटाच्या उत्तर भिंतीला देखील पटिशाळा होती. या ठिकाणी प्रवासी थांबत असत.
कोलेकर परंपरा, भोजने परंपरा आणि विध्वंस परंपरा, तीन परंपरेचे मठ होते. प्रसन्न मठाच्या दक्षिणेला भोजने परंपरेचा मठ होता, उंच मठाच्या पश्चिमेला कोलेकर परंपरेचा होता आणि राजमठाच्या पश्चिमेला महंत मालव्यास विद्वांस यांचा मठ होता. सध्याला मालव्यास विद्वांस आणि कोलेकर मिळून त्या जागेमध्ये विद्वांस महानुभावांचा आश्रम आहे. संप्रदायामध्ये तीर्थस्थान वंदनाला महत्त्व आहे. त्यापैकी महत्त्वाचं क्षेत्र श्री क्षेत्र डोमेग्राम आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं या ठिकाणी 10 महिने वास्तव्य झालं, पैकी 6 महिने राजमठामध्ये स्वामी होते. या डोमेग्राम क्षेत्राच्या ठिकाणी सर्वज्ञ प्रभू 10 महिन्याच्या वास्तव्यामध्ये दररोज विहरणाला जात असत. गोदा नदीच्या दक्षिण काठावर पाणवठ्याच्या जवळ यमलार्जुन, पिंपळ, लिंब हे वृक्ष होते, ज्या तळी स्वामी जाऊन बसत आणि निरूपण करत. लिंबाला आणि पिंपळाला स्वामींचा संबंध होता. पैकी लिंब पुढे जाऊन जळाला, वाळला, त्याचे काष्ठपात्र आणि मणी वंदनामध्ये आलेले आहेत.
सर्वप्रथम आपण स्वामींचे 6 मास वास्तव्य असणाऱ्या या राजमठाला पाहूया. राजमठ बहुधा ब्राह्मण संन्याशांसाठी वसतीचे ठिकाण असे. लाकडी 20 खांबांवर उभ्या असलेल्या या राजमठाला 2 थरांचे मुरंबा पाषाणाचे जोते होते. जोत्यांवर जाण्याकरता 3 पायऱ्या होत्या. त्या पायऱ्यांना लागून पूर्व व पश्चिम सोंडीचे 2 चिरे होते. त्यावर प्रसंगी स्वामी उभे राहत.
सर्वज्ञांच्या प्रथम आगमनाच्या वेळी दाई भागवत या सद्भक्ताकडून सर्वज्ञांनी राजमठात ओटा तयार करून घेतला होता. हा ओटा मठात प्रवेश करताना डाव्या बाजूला आणि नृसिंह प्रतिमेच्या उजव्या बाजूला पश्चिम भिंतीला लागून उत्तर दक्षिण असा आहे. श्री चक्रधरांना नित्यदिनी प्रातःकाळचा व सायंकाळचा पूजा अवसर या ओट्यावर होत असे. पश्चात प्रहरी सर्वज्ञ सकळ जीवांच्या उद्धारासाठी चिंतन करत व विलक्षण पूजा अवसरी भक्तजनांना ज्ञाना प्रेमाचे दातृत्वही करत.
अनेक महत्त्वपूर्ण लीळा डोमेग्राम नगरीत घडलेल्या आहेत आणि म्हणून पंडित बायदेव व्यासांनी अवघे विषय डोमेग्रामी असती असं म्हटलेलं आहे. सर्वज्ञांच्या या वास्तव्यामध्ये अनेक महत्त्वपूर्ण लीळा घडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे परमेश्वराचं एक ब्रीदवाक्य आहे, ज्ञानदेवने उद्धरती. म्हणून डोमेग्रामच्या वास्तव्यात सर्वज्ञांचा ज्ञानदानावरती विशेष भर होता. भक्तजनांचा कर्मनाश होण्याच्या उद्देशाने विविध व्यापार करून घेणे, साधन चरितत्वाच्या दृष्टीने विलक्षण महापूजांचे आयोजन, पश्चात पारी जीवांचे चिंतन, परिसर सात्विक शुद्ध व्हावा म्हणून दिशांचे अवलोकन अशा महत्त्वपूर्ण लीळा डोमेग्राम या ठिकाणी घडलेल्या आहेत. एवं व्यक्तिमत्व घडवण्याच्या दृष्टीने स्वामींनी त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या क्रीडा केल्या. पंडित माहिमभट्ट, श्री नागदेवाचार्य, महादाईसा, गणपती आपयो यासारखी मातब्बर मंडळी या ठिकाणी घडली गेली.
भटाज्वर निर्गमनी निधिवासा पाठवणे, देमाईसाला अहिंसेचे निरूपण, महादाईसाला वाराणसी निषेध करणे, प्रल्हाद बाईसाला देव निरूपण, साधा गुडभेद कथन, देमाईसाला कुष्ठधर्म निरूपण. श्री दत्तात्रय प्रभूंची महिमा तसेच पंडित माहीम भट्टांचा गर्वहरण करून प्रथम दर्शनीच त्यांना ईश्वर धर्माचा बोधही याच ओट्यावरून दिला. जीवांना घडवून मढवून योग्य करणाऱ्या अशा एकंदरीत 50 महत्वपूर्ण लीळा या ओट्यावर घडल्या आहेत. ओट्यासमोर असलेल्या या स्तंभाला त्राहटून आम्हाला जर इच्छा झाली तर आम्ही खांबालाही निमित्त करून शास्त्र निरूपण करू, असे सर्वज्ञांनी बाईसांना निक्षून सांगितले.
याच खांबाला टेकून स्वामींची नित्यदिनीची आरोगणा होत होती. भट्टोबासांचा उपहार देखील याच ठिकाणी स्वीकार केला होता. अशी या ओट्यासमोरची दोन महत्वपूर्ण स्थाने आहेत. राजमठाच्या कवाडाखाली दोन थरांचा लाकडी उंबरवट होता. सर्वज्ञ नित्यदिनी पश्चात प्रहरी आपल्या द्वय श्रीकरांनी राजमठाच्या या दरवाजाला दोन्ही दारसंका धरून एक श्रीचरण उंबरटावर ठेवीत आणि दुसरा श्रीचरण भटोबासांच्या वक्षस्थळावर ठेवून त्यांना परमानंदाची अनुभूती प्रदान करीत असत. तेच हे उंबरवटाचे पवित्र ठिकाण.
असन्निधानामध्ये आचार्य परमार्गाच्या स्थान वंदन हेतू कारणे mahanubhav पंथातला पहिला विशेष म्हणजेच उंबरवट तो काढण्यात आला. त्याची तीन पात्र तयार करण्यात आली. मुख्य जे मोठं पात्र होतं ते आचार्यांच्या जवळ होतं. दोन पात्रुल्या होत्या जे छोट्या होत्या, त्या पुढे कवीश्वर व्यासांनी आचार्यांचे नातू श्री चक्रपाणी भट्ट आणि श्री जयदेव भट्ट यांना देण्यात आला. श्री चक्रपाणी भट्टांकडे असलेली पात्रुली आजही गुंफेकर पिढीमध्ये आपल्याला नमस्कार करायला मिळते.
उंबरवट ओलांडून स्वामी या पटिशाळेतील नक्षीदार व शोभिवंत मदळसा धरून चरणचारी उभे राहत होते. साधा ईसाला अभय देण्याची लीळा याच पटिशाळेवर घडली. राजमठाच्या बाहेर पटिशाळेवर पश्चिमेस असलेल्या ओट्यावर सर्वज्ञांना नित्यदिनी दुपारचा पूजा अवसर होत असे. स्वामी विहरणाहून आले की या ओट्यावर बसत. अंगी टोपरे काढून भटोबासांच्या हाती देत. भटोबास ते खुंटीला टांगून ठेवत. जवळच वळचण होती, त्यावरही वस्त्र ठेवत. भाळ प्रदेशावर चंदनाचा आडा रेखीत व अक्षतेने अर्चन करून बाईसा नित्यनेमाने स्वामींच्या ठाई दुपारचा पूजा अवसर करत असत. पटिशाळेच्या पूर्व बाजूला गदोनायकाची पत्नी म्हाळा ईसाने आणलेले रेशमी वस्त्र ते स्वामींनी मल्लासारखे परिधान करून पटिशाळेत वेढे करत भक्तजनांना मालगंठीचा अलौकिक अवसर दाखविला. या लीळेचे प्रतीक आज आपण या ओट्याच्या रूपात पाहत आहोत. राजमठात जाण्यासाठी असणाऱ्या तीन पायऱ्या लगत असणारी ही पूर्वसोंडी. या पूर्वसोंडीवर उभे राहून स्वामींनी श्रीगोंदा गावातील दाको नावाच्या लोहाराला दर्शन दिले. दर्शन होताच दाकोने पाच वर्णी जाडी, चौरी, पोफळ फोडणा, आरती, धुपटणे आणि पोफळे अशा सहा वस्तू भेट दिल्या. पश्चिम सोंडी तुरुंगमारोहणी छिन्नपापी बीजे करणे या लीळेची आहे. येथीचा राजवाहक कोण होईल या स्वामींच्या प्रवृत्तीला पात्र झालेल्या भट्टोबासांच्या पाठीवर आरूढ होऊन सर्वज्ञ याच ठिकाणाहून छिन्नस्थळीला गेले. रायांगणाच्या पश्चिम परकोटाला एक खिडकी होती, त्यास पश्चिम खिडकी असे म्हणतात. पूर्व सोंडीच्या बाजूला मादनेचा चिरा होता. यावर स्वामींना आठा दिवसा क्षौर व चौदिसा मादने होत असे. मादने स्थानापासून पोळीच्या कडाने मोरी जात होती, त्यास परिवा असे म्हटले आहे. येथे भिक्षान्न टाकल्याबद्दल स्वामींनी नाथोबासांना शिक्षा पण केले. आज हे स्थान आपल्याला पाटील बाबा विशेषाजवळ दिसते. राजमठ आणि उंचमठ यामध्ये 9 हातांचे रायांगण होते. या रायांगणात स्वामी भोजना उपरांत प्रसंगी भटोबासांचा हात धरून शतपावली करत, यास वेढे करणे असे म्हणतात. ही लीळा आपल्याला षटकोनी ओट्याच्या रूपात अनुभवता येते. रायांगणाच्या दक्षिणेला उत्तराभिमुख नारायण मठ म्हणजेच उंच मठ आहे. दोन्ही मठापेक्षा हा मठ साधारण उंच आहे, म्हणून यास उंच मठ हे नाव देण्यात आले. हा मठ पाषाणाचा असून 16 खांबांवर त्याची उभारणी करण्यात आली आहे. वरचे छत पूर्वी पाषाणाचे होते. आजही या मठाचे काही अवशेष आपणास पाहण्यास मिळतात.
वृद्धाचारात आढळणारा, परंपरेने बोलल्या जाणारा हा 18व्या शतकातला जीर्णोद्धार परणकर महानुभावांच्या नियोजनातून आणि हरकुबाई होळकर यांच्या आर्थिक निधीतून या मठांचा जीर्णोद्धार झाल्याचं आढळून येते. त्यांना mahanubhav पंथाचा अनुग्रह होता. या व्यतिरिक्त त्यांनी श्रीदत्त गुंफा पंचाळेश्वर, श्री क्षेत्र डोमेग्राम येथील छिन्नस्थळी आणि कन्हैयालाल मंदिर कणाशी या मठांचाही जीर्णोद्धार केल्याचे आढळून येते. त्यानंतर पुढे 20व्या शतकामध्ये कैवल्यवासी मोगलेदादा यांनी सन 1960-62च्या दरम्यान हा जीर्णोद्धार केलेला आपणास आढळून येतो. या जीर्णोद्धारात मात्र व्यापक प्रमाणामध्ये स्थानाची यथास्थिती न बदलता मठत्रयांच्या भौगोलिक स्थितीमध्ये मात्र बदल झालेल्याचे आढळून येते. त्यानंतर 21व्या शतकामध्ये प्रस्तुत आपणास दिसत असलेला जो जीर्णोद्धार आहे तो कैवल्यवासी प्रेमजीबाई रुपारेल यांच्या नियोजनातून हा जीर्णोद्धार आपणास झालेला दिसून येतो. हे देखील तैसे आठवी जे या आज्ञेनुसार स्थानवंदन करत स्वामींच्या लीळेंचा अनुभूती आनंद अनुभवूयात.
उंच मठ हे भक्तजनांचे उठण्या बसण्याचे ठिकाण होते. उंच मठावर चढून जाण्यासाठी 5 किंवा 7 पायऱ्या होत्या. या पायऱ्या लगत असणारी ही पूर्वसोंडी परमेश्वराच्या अप्राप्तीच्या दुःखास्थ उद्विग्न झालेल्या पाठकाच्या अंतःकरणातील भाव भक्तजनांना सांगत असताना सर्वज्ञ या सोंडीवर आसनस्थ झाले होते. म्हणून हिला पाठकाची सोंडी असेही म्हणतात. येथील पूर्व सिंहाडावरती आसनस्थ होऊन सर्वज्ञांनी भट्टोबास व नाथोबा यांना श्राद्धगृही भोजन केलेल्या अपराधाची शिक्षा म्हणून मठावरून उड्या घालण्यास सांगितले. म्हणूनच ह्याला उडियाचे स्थान असे म्हणतात. उंच मठाचे उंबरवट व द्वार चौकट हे पाषाणाचे असून नमस्कारी आहेत. या चौकटीच्या आड लपून स्वामी भक्तांचा संवाद विसंवाद ऐकत, म्हणून याला लोपेस्थान म्हटले आहे. या उंच मठामधील 2 खांबांच्या मध्ये असणाऱ्या चौकात स्वामी कदाकाळी आसनस्थ होऊन दुपारी निरूपण करीत असत.
याच ठिकाणी भट्टोबासांचे उपहार स्वीकार केले व दुधाकरता कवडे मागत असणाऱ्या आऊसा यांचा हट्ट याच ठिकाणी पूर्ण केला. या चौकातील आसनस्थान आज आपण ओट्याच्या रूपात पाहत आहोत. स्वामींच्या पवित्र स्पर्शाने हे दोन्ही खांब देखील नमस्करणीय होय. उंच मठाच्या आग्नेय बाजूला तांबूळ खिडकी आहे. बाहेरून येताना स्वामी या कोपऱ्यात तांबुळाची पीक टाकत होते. उंच मठाच्या छतावर जाण्याकरता वायव्य दिशेला दादरा म्हणजे जिना होता. हाच जिना चढून स्वामी उंच मठाच्या छतावर जाऊन नेवाशाच्या वाटेकडे दृष्टी लावून भट्टोबासांची वाट पाहत उभे होते. उंच मठ व प्रसन्न मठ या दोन्ही मठांच्या मध्ये दोन हाताची बोळ होती. तेथे कदाकाळी स्वामी रात्रीच्या वेळेस लघु परिश्रयाला जात होते. प्रसन्न मठ हा काष्टाचा म्हणजेच लाकडी 16 खांबांवर उभारलेला असून माळवधाचा होता. या मठात संन्यासी साधकांच्या विश्रांतीसाठी आग्नेय बाजूला पूर्व पश्चिम ओटा होता. येथे बसून स्वामी निरूपण करीत. एका प्रसंगी स्वामी उदास होऊन पहुडलेले असताना श्री प्रभूंची प्रसाद दुटी पाहताच स्वामी प्रसन्न झाले आणि म्हणूनच या मठाला प्रसन्न मठ हे नाव देण्यात आले. याच ओट्यावर स्वामींनी महादाईसाचा श्वेत उपहाराचा स्वीकार केला होता. एका प्रसंगी मध्यान्ह रात्री स्वामी जेव्हा मठाच्या वरती उभे होते तेव्हा स्वामींच्या श्रीमूर्तीपासून प्रकाश निघाला. सर्वज्ञांच्या मूर्तीचा तो प्रकाश रेई नायकांच्या अंगणात पडला. प्रसन्न मठाच्या दक्षिण भिंतीला असणारा हा लहानसा ओटा आपल्याला त्या प्रकाश दर्शनाची लीळा आठवण करून देतो. परकोटाच्या पश्चिम भिंतीकडे स्वामी पश्चात प्रहरी दीर्घ परिश्रयासाठी जात होते. त्याचे प्रतीक म्हणजे हे दोन्ही ओटे. प्रसन्न मठाच्या बाहेरील बाजूला 8 खांबांवर उभारलेली उत्तर दक्षिण सैंग पटिशाळा होती.
स्वामी छिन्नस्थळीवरून येताना पावसात भिजले. तिमलेली म्हणजेच ओली वस्त्रे फेडून रेई नायकांकडून आलेली नवीन वस्त्र परिधान केली व या पटिशाळेवर रेई नायकांचा उपहार भक्तजनांसह स्वीकार केला. महाद्वाराच्या पूर्व बाजूच्या पटिशाळेवर सर्वज्ञांनी नाथोबांकरवी एका निराश्रित स्त्रीचे सुवेर म्हणजेच बाळंतपण करविले. सर्वज्ञ या ठिकाणी त्या बाळंत आईला विचारपूस करण्यासाठी येत होते. तिन्ही मठाचे मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच हा महाद्वार, ज्याला स्वामींचा पवित्र स्पर्श होत होता. या ठिकाणी स्वामींनी भट्टोबासांना भिक्षान्नाचे महत्त्व निरूपण केले. नित्यदिनी विहरणाला जात असताना महाद्वाराच्या बाहेरील बाजूस चरणचारी उभे राहून सर्वज्ञ दिशा अवलोकुनी अमंगल असणाऱ्या दिशा मंगल करीत होते, ते हे ठिकाण होय. अशा प्रकारे परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधरांच्या श्री चरण स्पर्शाने पावन झालेल्या या डोमेग्रामच्या पवित्र भूमीला अभिवादन करूया.
कवनी ठाई कवनी विशेष, कवनी ठाई कवनी विशेष, अवघे विशेष डोमेग्रामी असती, अशी महिमा असलेलं mahanubhav पंथातील अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान म्हणजे डोमेग्राम होय. तर ती मदळसा की जिच्यावरती श्रीकर ठेवून आमच्या स्वामींनी साधांना महाराष्ट्राचं भविष्य कथन केलेलं आहे. सोंडी असेल ज्या ठिकाणी तत्कालीन समाजाचं सामाजिक स्थितीचं वर्णन दाकोच्या चरित्राच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. ती सोंडी आहे ज्या ठिकाणी पाठकाचा अत्यंत भाव आपल्याला दिसतो. भिंत आहे, ओटा आहे, ज्या ओट्यावर बसून पंडित माहीमभट्टांच्या भेटीचं तथा त्यांच्या बोध संक्रमणाची ती लीळा आपल्या विस्मरणात कधीच जाऊ शकत नाही. खिडकी आहे जी तांबूळ खिडकी आहे, जिला पाहताच आचार्य भाईदेव व्यासांचा विरह अनावर झाला.
हे ते स्थान आहे की ज्या ठिकाणी mahanubhav पंथाचे पहिले आचार्य श्री नागदेव यांचा मृत्यू सर्वज्ञांनी चुकवलेला आहे. हे तेच स्थान आहे ज्या ठिकाणी अखंड ब्रह्मविद्येची गंगा प्रसवलेली आहे. या ठिकाणी असलेले तिन्ही मढ आणि या वास्तूतून प्रगट होणाऱ्या सर्वज्ञ प्रभूंच्या एक एक लीळा म्हणजे एक एक रत्न आहे.
स्थानाच्या ठिकाणी असलेल्या द्वैशक्ती, कृपा आणि माया या साधनवंतांना वरदान ठरलेले आहेत आणि म्हणून अशा या डोमेग्राम नगरीचं महत्त्व हे अपूर्व असं प्रकारचं आहे. अशी ही डोमेग्राम नगरीची महिमा जाणल्यानंतर असे वाटते की डोमेग्राम म्हणजे अव्यक्तमंत परमेश्वराच्या कृपेचे व्यक्त प्रवेशद्वारच होय.
त्रयमठातील ईश्वरीय लीळांच्या पवित्र श्रुती अंतःकरणात साठवून ईश्वराच्या अलौकिक स्वरूपाचे दर्शन घडवणाऱ्या या पवित्र वास्तूला आपण साष्टांग दंडवत प्रणाम करूयात.